हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण गार्लिक टोस्ट करणार आहोत. तर चला साहित्य बघूया. लसूण घेतलेला आहे अगदी बारीक चिरून. त्यानंतर ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत. हा मी सँडविच ब्रेड वापरलेला आहे. बटर घेतलेला आहे, मिक्स हर्ब्स आणि व्हाईट पेपर पावडर हे साहित्य आहे. आता हे जे बटर घेतलेलं आहे ते आता मोठ्या एका वाटीमध्ये मी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता सर्व गार्लिक ॲड करून घेणार आहे. हा 2 टीस्पून गार्लिक आहे, तो मी 2 टीस्पून बटरमध्ये व्यवस्थितरित्या मिक्स करून घेणार आहे. यामध्ये पाव चमचा व्हाईट पेपर पावडर आणि पाव चमचा मिक्स हर्ब्स घालणार आहे आणि हे सुद्धा व्यवस्थितरित्या मिक्स करून घेणार आहे. हे आपण देसी स्टाईलमध्ये बनवणार आहे, त्यामुळे मी हे तव्यावर तयार करणार आहे. तर तवा अगोदरच तापायला ठेवला होता. यावर ब्रेड आता दोन्ही साईडनी टोस्ट करून घ्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थितरित्या भाजून घ्यायचा आहे. या प्रकारे गोल्डन ब्राऊन कलर आले की काढून घ्यायचा आहे आणि त्याच्यावर आता हे मिक्सचर स्प्रेड करायचं आहे बटर आणि गार्लिकचं व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता हे स्प्रेड करून घेत आहे. या प्रकारे आपल्याला सर्व स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा तव्यावर आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे. तुम्ही ओव्हनमध्ये सुद्धा हे करू शकता, पण ज्यांच्याकडे ओव्हन नसेल त्यांच्यासाठी मी हे तव्यावर दाखवत आहे. आता पुन्हा एकदा तव्यावर एका साईडने आपल्याला भाजून घ्यायचं आहे. थोडा वेळ मी कवर केलं होतं 2 ते 3 मिनिटांसाठी. त्यानंतर आता पलटून घेणार आहे. या प्रकारे पलटून घेतलेला आहे. आता आपला गार्लिक टोस्ट तयार झालेला आहे. गार्लिक बघू शकता चांगल्या प्रकारे रोस्ट झालेला आहे. आता मी याचे मधोमध असा काप करून घेणार आहे आणि 4 पीस कट करून घेणार आहे. लहान मुलांना तर खूपच आवडतो हा पदार्थ आणि एकदम झटपट तयार होणारा असा हा पदार्थ आहे. त्यामुळे तुम्हीसुद्धा घरी अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये हे तयार करून मुलांना देऊ शकता आणि मुलेसुद्धा हे आवडीने खातील. खूपच झटपट होतो हा पदार्थ. बघू शकता किती टेम्पटिंग दिसतंय ते. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की कसा झाला आहे ते. आता थोडंसं मी मिक्स हर्ब्स यावर स्प्रिंकल केलेले आहेत.